नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तू ही रे माझा मितवाचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे ईश्वरी सांगत असते अंजलीला की मला या नोकरीची खूप गरज आहे, ही नोकरी जर मला सोडावी लागली तर माझं लॉ, असं म्हणता म्हणता ती बोलता बोलता थांबते आणि तिच्या मनात इथे विचार चालू आहे, मी जर ताईंना लॉकेटबद्दल सांगितलं तर अर्णव सर आणि ताईंमध्ये भांडणं होऊ शकतात, त्यामुळे ती ते न सांगता म्हणते की मला ही नोकरी करणं खूप गरजेचं आहे. ताई माझ्या हातून ना चुकून सरांच्या गाडीची काच फुटली गेली आणि त्यामुळे त्याचे मला पन्नास हजार रुपये मला द्यायचेत, सरांना परत करायचेत. ऐकल्यानंतर अंजली म्हणते की म्हणून तू ही नोकरी करतेस, हे तर मी चिंटूकडून माफ करून घेऊ शकते असं अंजली म्हणत असते. तोपर्यंत ईश्वरी म्हणते नाही ताई, मी सरांना शब्द दिलाय की त्यांचे पन्नास हजार परत केल्याशिवाय मी मुंबई सोडून इंदोरला परत जाणार नाही असा मी त्यांना शब्द दिलाय, मी स्वतः कमवून त्यांचे पैसे परत करणार आहे असं ईश्वरी सांगते अंजलीला आणि म्हणते पण ताई पण ताई तुम्ही तरी प्लीज मला माफ करा असं म्हणते. मग अंजली म्हणते अगं अगं तू माझी माफी मागी नको मागूस, हे बघ खरं तर चिंटूने माफ करायला पाहिजे तुला असं म्हणून अंजली आता ईश्वरीला सांगते. तर तिकडे अविनाश आई आई गं डोकं दुखतंय, डोकं शांत व्हायला हवं असं म्हणत तिथे जाऊन आजीजवळ बसतात. तर आजी विचारतात काय झालं अविनाश, डोकं दुखतंय का? तर अविनाश त्यांना सांगतात डोकं दुखणार नाही तर काय, तूच सांग तुझ्या त्या सुनेने. मग लगेच आजी म्हणतात माझी सून, मी आणलं तिला या घरात. तर लगेच अविनाश म्हणतो हे बघ आई, विषय मांडू विषय भरकटवू नकोस, हे बघ वल्लरीने ना उच्छाद मांडलाय ईश्वरीच्या नावाने, तिच्या मते आता तिने काय केलं ईश्वरीने. मग लगेच अविनाश म्हणतो काय आहे, वल्लरीला ऑफिसमधनं असं कळलंय की त्या ईश्वरीने सगळ्यांसमोर अर्णवची अर्णवचा अपमान केलाय. तर आजी म्हणते शक्यच नाही, मला नाही पटत. तर अविनाश पण म्हणतात मलाही नाही पटत गं, पण एक मात्र नक्की आहे की वल्लरी म्हणते तसं जर का खरंच काही घडलं असेल तर तुमचं ते पत्रिका जुळवून बघणं मला जरा कठीणच दिसतंय. मग लगेच आजी म्हणते हे बघ अविनाश, तुझ्या बायकोला ना पच्चे प्रत्येक गोष्ट अशी बढाचढाके सांगायची सवय आहे आणि आज अंजली गेले ऑफिसला, ती आली की आपल्याला कळेल. तोपर्यंत अंजली तिकडनं येते आणि म्हणते की मी सांगते ना काय झालंय ते, आणि ये ये बस बस सावकाश बस आणि सावकाश ये असं म्हणून सांगतात आता. आणि आजी विचारते काय झालंय अगं, तर अंजली जे काही घडलेलं आहे ते सगळं सांगते. अगं ईश्वरी खरंच खूप बोलली अर्णवला. आणि आजी म्हणतात काय, तर अविनाशला पण शॉक बसतो. आणि मग कायदा मान्य ठरलेल्या रकमेपेक्षा वीस टक्केपेक्षा पगार कमी देऊन तुम्ही कामगारांची फसवणूक करताय, हे जे काही ईश्वरी बोललेली असते किंवा बाकी सगळं तुमच्या लाडक्या भावाने कामगारांचे कसे पैसे खाल्लेत हे जर का तुम्हाला माहिती असतं ना तर तुम्ही हा प्रश्न मला विचारलाच नसता वगैरे असं जे काही बोललेली असते ते सगळं सांगते. मग अविनाश पण म्हणतो हे सगळं बोलण्याचं असं अर्णवला बोलण्याचं धाडस केलं तिने. तर अंजली म्हणते हो मी होते तिथे, माझ्यासमोरच झालं, पण जे काही झालंय ते सगळं गैरसमजातूनच झालंय. आणि ती जेव्हा तिला तिची चूक कळली तेव्हा तिने ईश्वरीने अर्णवची माफीसुद्धा मागितली, मी तुमची कान पकडून माफी मागते वगैरे. मग आजी म्हणतात माफी मागितली ना तर झालं, तर आपली चूक झाली हे जाणवल्यावर माफी मागायला सुद्धा धाडस लागतं, सोपं नसतं ते असं आजी म्हणतात. आणि मग अविनाश म्हणतो की आपल्याला न पटणारी गोष्ट तोंडावर सांगणं यालासुद्धा धाडस लागतं असं अविनाश बाजू घेतो. आणि मग त्याच्यानंतर आजी विचारतात, अगं पण चिंटूने माफ केलं का तिला? तर अंजली म्हणते नाही ना गं, अर्णव खूप चिडला आहे. तर अविनाश म्हणतो अरे देवा, मला तर खूप कठीण दिसते सगळं. तर आजी पण म्हणतात कठीण आहे रे अविनाश, पण आपण चिंटूला असं सांगू शकत नाही ना की तू ईश्वरीला माफ कर म्हणून. तिला माफ करायचं की नाही हा सगळा डिसिजन त्याचाच असणार आहे असं आजी म्हणतात. मग अंजलीसुद्धा म्हणते मी सुद्धा तेच म्हटलं ईश्वरीला की तुला माफ करायचं की नाही हा डिसिजन अर्णवचाच असणार आहे. आणि त्याच्यानंतर हे सगळं ऐकून ना अविनाश अक्षरशः डोक्यावर परत शेकायला लागतो. आणि मग इकडे ईश्वरी सांगते नम्रताला, ताई अगं एवढी मोठी गलती माझ्या हातून कशी झाली ना तेच मला कळत नाही अगं, मला आता खूप खूप पछतावा होतो या गोष्टीचा. अगं अर्णव सर ऑफिसमधल्या सगळ्या लोकांच्या भल्याचा विचार करून एवढं चांगलं काम करत होते आणि मी मी काय केलं, त्यांच्यावरती एवढा मोठा आणि घाणेरडा आरोप केला. तर नम्रता तिला म्हणते, इशू तू रडू नकोस हा, हे सगळं गैरसमजातून झालं की नाही असं विचारते. अगं तुला तरी कुठं माहिती होतं? तर ईश्वरी म्हणते अगं पण मी नीट माहिती करून घ्यायला हवी होती ना. तर नम्रता म्हणते हे बघ इशू, तुला एवढंच वाईट वाटत असेल ना तर तू सरळ माफी मागून टाक ना त्यांची. तर ईश्वरी म्हणते ताई अगं मी मागितली माफी पण त्यांनी माझं काही ऐकूनच नाही घेतलं अगं. मग नम्रता म्हणते बघ परत प्रयत्न कर, हे बघ आजचा राग उसरला ना की ते कदाचित उद्या तुला माफ करून टाकतील तुला. मग ईश्वरी म्हणते ताई ताई अगं आणि माफ नाही केलं तर? अगं त्यांना बहाणाच हवाय मला नोकरीवरून काढून टाकण्याचा, आणि मी आत्ता तर त्यांना एवढं मोठं कारण दिलंय ना, त्याच्यानंतर त्यांनी मला नोकरीवरून काढून टाकलं तर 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 माझ्या आईबाबांच्या लॉकेटचं काय होईल असं ती ईश्वरी नम्रताला विचारते आणि म्हणते अगं माझ्या आईबाबांची एकमेव आठवण होती गं ती माझ्याकडे, आणि ती सुद्धा त्या आता अर्णव सरांकडे आहे. मला मला नोकरीवरून काढून टाकलं तर मी ते लॉकेट कसं परत मिळवू, कसं सोडवणार ते मी लॉकेट, हा प्रश्न ईश्वरीला पडला आणि नम्रता तिला आता धीर देते. बघूया नेमकं काय होणार, अर्णव खरंच ईश्वरीला कामावरून काढून टाकणार का, हे जाणून घेण्यासाठी तुम्ही सिरियल शेवटपर्यंत बघा, हा भाग हा एपिसोड शेवटपर्यंत बघा बरं का. तर प्रेक्षकांनो आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडली आहे. नम्रता मनात म्हटले बाहेर जाऊन मला आकाश सरांना फोन करायचा आहे, पण आत्या सरांना आत्याला नाही सांगता येणार मला ते, म्हणून ते आत्याला हाक मारते आणि म्हणते की आत्या मला भाजी आणायची आहे, मी जरा बाहेर जाऊन येते. मग आत्या पण म्हणते लवकर ये. तोपर्यंत आता तिथे राकेशची एंट्री झालेली आहे. तो गुड मॉर्निंग म्हणत आतमध्ये येतो. तर आत्या म्हणते गुड मॉर्निंग, बसा ना, चहा घेणार का विचारते. तर राकेश म्हणतो नाही मी जरा घाईत आहे, चहा नको. आणि ईश्वरीजी कुठे दिसत नाही तसं तो विचारतो. तर लगेच आत्या म्हणते ती कुठे असणार, गेली ऑफिसला. तर आता राकेशच्या मनातमध्ये येतंय हिचं ऑफिस काही केलं सुटतच नाही आहे. तोपर्यंत नम्रता म्हणते आत्या मी जरा जाऊन येते हां, तर हां लवकर ये म्हणून आता आत्याने परमिशन दिले, त्यामुळे नम्रता निघून गेली. आणि नम्रता निघून गेल्यानंतर राकेश बघा हा, आत्या खरं सांगू का, ईश्वरीजींना नाईलाज असल्यासारखी अशी नोकरी करावी लागते हे बघून ना खूप वाईट वाटतं मला कधी कधी, असं बोलायला चालू करतो. आणि मग पुढे म्हणतो म्हणजे एखादी साधीसुधी नोकरी असती तर ठीक होतं, पण त्या अर्णव राजे शिर्केकडे नोकरी आणि त्या अर्णव राजे शिर्केपासून दहा हात लांब राहिलेलंच बरं, पण ईश्वरीजी आता त्यांच्या पी आहेत म्हटल्यावर काय जाऊ दे, त्याच्याबद्दल बोलायला लागलो तर काही दिवस कमी पडतील असं तो म्हणतो. मग आत्यासुद्धा हूं म्हणते आणि मग राकेश म्हणतो बरं मी हे हे भाडं द्यायला आलो होतो, हे घ्या. मग आत्या म्हणते कशाला घाई केली, दिले असते सावकाश. तर राकेश म्हणतो नाही हो आत्या, मलाच अवघडल्यासारखं होतंय, म्हणजे तुम्ही पैशांसाठी मागे नाही लागणार म्हणून मी गैरफायदा नाही घेऊ शकत ना असं म्हणतो. तर लगेच आत्या म्हणते गैरफायदा कसला, मलाही माणसं कळतात, तुम्ही पैसे बुडवणाऱ्यातले वाटत नाही मला. मग लगेच thank you आत्या असं म्हणून राकेश म्हणतो आणि म्हणतो पण माझं एक तत्व आहे, आपण पैसे जपण्यापेक्षा ना माणसं जपावीत असं तो सरळ सांगतो आणि म्हणतो आपण सगळं नेमकं उलटं करतो आणि तिथेच चुकतो असं तो पुढे म्हणतो आणि म्हणतो तुम्ही प्लीज तुम्ही प्लीज हे पैसे ठेवून घ्या, नाहीतर मला रात्री शांत झोप नाही लागणार वगैरे म्हणतो. तर आत्या म्हणतो बरं. आणि मग राकेश म्हणतो जरा येतो मी, जरा घाईत आहे असं म्हणतो, तिकडून निघून जातो. आणि तो निघून गेल्यानंतर आत्याच्या मनामध्ये विचार येतोय काय सज्जन माणूस आहे, किती काटकसर करून याने हे भाड्याचे पैसे जमा केले असतील ना असं. तर प्रेक्षकांना आता ऑफिसमध्ये काय चाललंय बघूया. ऑफिसमध्ये अर्णव आलाय, त्याच्या चेअरवर ना इथे त्याला टेडीबेअर आणि सॉरी लिहिलेलं दिसतंय. तो त्या टेडीबेअरकडे बघतो, तो टेडीबेअर हातात घेतो आणि मग त्याला कळतं की हे कुणी केलं असेल, ते त्याला ताका लगेच ओळखतं. तर तसाच टेडीबेअर उचलतो हातामध्ये आणि तरातरा तिथनं जायला निघतो. बघूया आता काय होतंय पुढे. इकडे ईश्वरीच्या मनामध्ये विचार चालू आहे, अर्णव सर मला करतील का माफ, आणि त्यांनी जर का मला माफ नाही केलं तर आई बाबा आईबाबांची आठवण असलेलं लॉकेट कसं परत मिळवू मी, असा तिच्या मनामध्ये विचार येतोय. आणि प्रेक्षकांना तेवढ्यात तिचं लक्ष ना त्या एका मशीनकडे जातं, ते काय आहे हे बघण्यासाठी ती पुढे जाते, कारण ती वस्तू अशी झाकून ठेवलेली आहे, त्यामुळे तिला इंटरेस्ट वाटतो की ते काय आहे. आणि ती जेव्हा त्या इथे त्या का जे मशीनवरचा तो कपडा दूर करते तेव्हा ते मशीन तिला दिसतं आणि मग ती विचार करते की हे मशीन इथे कसं काय आहे, हे इतकं जुनं शिलाई मशीन इथे कोणी सांभाळून ठेवलं आहे असं तिला प्रश्न पडतो. आणि मग तोपर्यंत तिला हाक मारतात ते मॅडम त्याला ते हात लावू नका असं म्हणून, सरांना नाही आवडणार असं म्हणून तिला म्हणतात. आणि ते पुढे सांगतात की त्याला फक्त आमचा म्हणजे पुसायचं असतं त्यावेळेस हात लागतो. आणि मग ती विचारते हे इतकं जुनं शिलाई मशीन इथे कसं काय आहे, सरांनी का जपून ठेवलंय? तर ते सांगतात ते काय मला माहिती नाही, मागे सर इंदोरला गेले होते त्यावेळी ते तिथून घेऊन आले, त्यांना म्हणे त्यांच्या जुन्या वाड्यात हे मशीन मिळालं होतं. आणि मग ईश्वरी पण विचार करते आणि मग तिला लक्षात येत नाही, मशीनकडे ती बघते आणि म्हणते जुना वाडा इंदोरच्या वाड्यातून घेऊन आलेत म्हणून तिला असं की नाही आश्चर्य वाटतं. आणि मग ती मशीनवरून परत एकदा प्रेमाने हात फिरवते आणि म्हणते आईच्या जुन्या साडीचा जसा स्पर्श असतो ना तसा या मशीनमधला हात लावल्यानंतर स्पर्श येतोय किंवा असं फिलिंग येते असं तिथे म्हणते. आणि ते पुढे सांगतात तुम्हाला एक सांगू का सर या मशीनची खूप काळजी घेतात, म्हणजे हे मशीन सर घरीसुद्धा ठेवू शकले असते असं बाकीचे म्हणतात, पण त्यांनी हे मशीन मुद्दामून इथे ठेवलं आहे असं सगळे म्हणतात, बाकी मला काही माहिती नाही असं ते इन्फॉर्मेशन देतात. आणि प्रेक्षकांना जेव्हा ईश्वरी त्या मशीनकडे प्रेमाने बघत असते ना आणि तेव्हा तिथे अर्णवची एंट्री होते आणि अर्णव तिला म्हणतो हात लावायचा नाही त्याला असं म्हणून. आणि मग आता ईश्वरी पाठीमागे वळून बघते, अर्णव स्वतः पुढे येतो तिथून आणि मग त्या मशीनकडे एकदा बघतो आणि ईश्वरीकडे बघतो आणि म्हणतो स्टे अवे फ्रॉम it असं सांगतो.
आणि हातातला टेडी बिअर दाखवून विचारतो हे काय आहे. तेवढ्या तिथनं पाटणं लावण्या पण येते बरं का प्रेक्षकांनो. अर्णव सारखं विचारतो हे काय आहे, तर ईश्वरी म्हणते सर काल ते मी गलती झाली म्हणून म्हणून त्याबद्दल. मग त्याच्यानंतर अर्णव तिला म्हणतो कॉर्पोरेट ऑफिस आहे हे, हे इथे असले स्वतःची कामं जर नीट केली ना तर असल्या चाइल्डिश गोष्टी इथे कराव्या लागत नाहीत. आणि टेडी बेअर ईश्वरीकडे फेकतो आणि म्हणतो डस्टबिनमध्ये फेकायचं हे असं म्हणून सांगतो. आणि लावण्या तिथं पाठीमागे हसत असते तर ईश्वरी शॉक होऊन बघते आणि अर्णव म्हणतो आणि जेवढा वेळ इथे आहेस ना तेवढा वेळ या मशीनपासून लांब राहायचं असं तिला वॉर्निंग देतो. मग ईश्वरीसुद्धा त्या मशीनकडे बघते. अर्णव पुढे म्हणतो जिथे हात लावतेस ना तिथे फक्त नुकसान करतेस, फक्त नुकसानच, so stay away, I said stay away असं म्हणून परत ओरडतो. मग ईश्वरी जराशी पाठीमागे होते आणि अर्णव मग नंतर काय करतो बघा प्रेक्षकांनो, अर्णव त्या मशीनच्या जवळ जातो आणि फ्लॅशबॅक दाखवलाय बरं का प्रेक्षकांनो. तर अर्णव तू थांब, ए मला पकड, ए मला पकड असं लहानपणीचे आवाज येत आहेत. अर्णव अरे नको देऊ तुझ्या ताईला त्रास वगैरे सगळं असं ते लहानपणीचे ते अंजलीचे आणि तिचे दिवस आठवतात. आणि मग एक दिवशी अचानक पुढे गेल्यानंतर इथे आत्महत्या केलेले पाय वगैरे दिसतात आणि मग ते मशीन त्याला सापडलेलं ती दिसतं. त्या मशीनवरनं तो प्रेमाने हात फिरवतो. ते मशीन ते पूर्ण असं तो परत झाकून ठेवतो आणि अर्णव असा हे सगळं करताना बघून ईश्वरी आणि लावण्या दोघंजणं त्याला असं म्हणजे दोघीजण त्याला असं बघत तिथे मागणं उभे आहेत. ईश्वरीला कळत नाही की हे नेमकं काय चाललंय ते. खरं लावण्यासुद्धा विचार करते आणि म्हणते ईश्वरीकडे बघून आज तर ही गेली. लावण्याच्या मनात वेगळंच चाललंय आणि ईश्वरी वेगळ्याच ह्यानं बघते इकडे अर्णवकडे, कारण तो अजूनही प्रेमाने हातबीत फिरवतो आणि नंतर ताडताड करून बाहेर निघून जातो. अर्णव निघून गेल्यानंतर लावण्या ईश्वरीच्या समोर येते आणि म्हणते just few hours left in in the office असं म्हणून सांगते ती. आणि ते टर्मिनेशन लेटर प्रिंट केलेलं दाखवते आणि म्हणते तुझं टर्मिनेशन लेटर. ईश्वरी त्या लेटरकडे अशी शॉक होऊन बसते आणि लावण्या पुढे तिला असं म्हणते ए आरची सिग्नेचर घ्यायला चालली आहे मी यावर, just wait and watch. Ishwari आता तिला काही बोलत नाही, तिच्याकडे नुसतीच बघत राहिली आणि त्या लेटरकडे नुसतीच बघत राहिले, कारण ती सुद्धा इथे शॉक झाली की खरंच तिला आता ही कंपनी सोडून जावं लागणार, तिला पुढचं टेन्शन आलंय. पण बघूया नेमकं काय काय घडणार आहे ते. लावण्या आपली नेहमीची स्टाईल करत तिकडनं निघून जाते आणि मग ती निघून गेल्यानंतर ईश्वरी खरंच म्हणते नोकरी गेली तर काय करणार आहे मी असं तिला प्रश्न पडलेला आहे. आता बघूया पुढे काय होतंय ते. तर इकडे अर्णव सांगतोय आकाशला लास्ट मंथचा एक्सेल रिपोर्ट मला मेल करायला सांग. आकाश त्याच्याकडे बघत असतो तर अर्णव म्हणतो नवीन डिझाईनचं काम कुठपर्यंत आलंय ते डिझाईन टीमला मला अपडेट करायला सांग असं अर्णव पुढे सांगत असतो. तर आकाश म्हणतो सांगतो मी. आणि मग तो उठतो आणि मग तो काय म्हणतो बघा प्रेक्षकांनो, दादा ते ते ॲक्च्युली मला असं म्हणायचं होतं असं मी सांगू तुला असं म्हणून आकाश सुरुवात करतो. तर म्हणतो मला खरंच वाटतं की तू ईश्वरीची चूक माफ करून, आणि हे एवढंसं ऐकून लगेच अर्णव त्याला म्हणतो की तुला विचारले का मी याबद्दल. तर अर्णवला पुढे आकाश असं म्हणतो मी की तुझा एक ऑफिस कलिग म्हणून नाही सांगत आहे, पण छोटा भाऊ म्हणून तुला रिक्वेस्ट करतोय. आकाश, तुला खरंच कळत वाटते की तुझ्या मोठ्या भावाला ॲडवाईसची गरज आहे वगैरे असं तो एकदम बोलतो बरं का आकाशला इथे. मग आकाश त्याला काहीच उत्तर देत नाही आणि तिथून निघून जातो, त्यामुळे तो विषय तिथेच थांबतो. आणि तोपर्यंत लावण्याने तिथे एंट्री घेतली आणि ती म्हणते, ए आर ईश्वरी देसाईचं टर्मिनेशन लेटर तयार आहे, त्यावर फक्त तुझं सिग्नेचर बाकी आहे असं म्हणून. मग लगेच अर्णव तिला कसा म्हणतो बघा हां, आणि अर्णव तिला जे काही म्हणतो त्यावरून वाटतं की तो तिला टर्मिनेट करणार नाही असं, पण तो म्हणतो टर्मिनेशन लेटर लगेच रेडी केलंस तू, पण त्या दिवशी क्लायंटला तिचं प्रेझेंटेशन आवडल्यानंतर साधं अप्रिसिएशन लेटर तुला द्यावंसं वाटलं नाही का असं तो विचारतो. आणि आता लावण्य शॉक होऊन बघते बरं का त्याने असं विचारल्यानंतर. आणि मग ती म्हणते येस you R right असं म्हणते, यू आर ॲब्सोल्युटली राईट असं म्हणते. आणि तिला आता काय बोलायचं खरंच कळत नाही लावण्याला, पण त्याच्यानंतर ती स्वतःच म्हणते सो हे नको देऊ ना मी तिला असं म्हणून. आणि ती अंदाज घेत असते आणि तो ती निघून जाते, निघून जाणार तोपर्यंत अर्णव तिला थांबवतो आणि म्हणतो थांब म्हणून. त्यामुळे लावण्याच्या मनामध्ये उकळ्या फुटतायत बरं का प्रेक्षकांनो. तो लेटर मागतो आणि लावण्य त्याला लेटर ते हातामध्ये देते आणि मग तो पेन असं पण म्हणतो, लेटर सगळं वाचून बघतो आधी काय काय लिहिलंय त्याच्यावर ते, आणि कसला विचार करतोय यार असं लावण्याच्या मनामध्ये विचार येतोय. आणि ते म्हणते सिग्नेचर करेल ना हा, तोपर्यंत प्रेक्षकांनो अर्णवने सिग्नेचरसाठी पेन मागितलंय. लावण्य त्याला हसत हसत तिथला पेन काढून देते आणि अर्णव परत एकदा लेटरकडे बघतो, विचार करतो दोन सेकंद आणि मग आपली सिग्नेचर त्याच्यावर करतो फायनली त्या टर्मिनेशन लेटरवर. आणि मग लावण्याचा इथे मनवे लड्डू फुटता, उकळ्या फुटतायत जोरजोरात, तो पे लेटर लावण्याकडे देतो आणि मग लावण्या तिथून निघून जाते. तर प्रेक्षकांनो इकडे आता अर्णव तसाच खुर्चीवर बसून राहिलाय. तर ईश्वरी तिथे सांगत असते की हे डिझाईन्स फॉलो करा, ह्याप्रमाणे तुम्हाला डिझाईन करायचं आहे. तोपर्यंत लावण्य आलेली आणि म्हणते and this is a good news असं म्हणत येते बरं का ती. आणि मग ईश्वरी तिच्याकडे बघते आणि म्हणते फायनली ए आरने तुला कामावरून काढून टाकलंय. ही न्यूज आता लावण्या ईश्वरीला सांगते आणि ईश्वरी तिच्याकडे नुसतीच बघत आहे. त्यामुळे लावण्या परत म्हणते yes you heard me right असं म्हणून सांगते. आणि मग पुढे म्हणते की हे घे, हे तुझं टर्मिनेशन लेटर, नीट बघ, ए आरची सिग्नेचर पण आहे त्याच्यावर असं लावण्या सांगते. आणि ईश्वरी तिच्याकडे बघते. लावण्या म्हणते हे घे आणि आत्ताच्या आत्ता निघ इथून असं तिला सांगते विथ इमिडिएट इफेक्ट. आणि मग स्वतःच म्हणते आ याचा अर्थ तुला कळतो ना असं, आणि विचारते बरं का कुचकेपणाने, कुठे आहे तो मिडल क्लास तुझा झोला, तो घेऊन दिवसभर फिरत असतेस, तो कुठे आहे, तो उचलायचा आणि निघायचं इथून आत्ताच्या आत्ता असं सांगते ओरडून. आणि मग इथे इन गेट आउट असं म्हणून सांगते परत. तर ईश्वरी तिला म्हणते की जायच्या आधी मला अर्णव सरांना भेटायचं आहे असं म्हणून सांगते. तर लावण्या लगेच म्हणते कशासाठी, ए आर काय तुला परत माफ करणार नाही आहे असं म्हणून लावण्या म्हणते. आणि हे असे खोटे अश्रू गाळून सगळीकडे कामं होत नसतात ईश्वरी असं म्हणून सांगते. आणि मग ईश्वरी तिला म्हणते की त्यांनी त्यांचा फैसला बदलावा म्हणून मला त्यांना भेटायचं नाही आहे, पण मला भेटल्याशिवाय त्यांना जाता पण येणार नाही असं म्हणते. तर लावण्या व्हॉटेवर असं करते आणि लावण्या तिकडून निघून जाते. आता बघूया ईश्वरी ए आरला भेटायला गेल्यानंतर ए आर निर्णय बदलेल की अजून काहीतरी ड्रामा घडेल. तर ईश्वरी परत एकदा त्या लेटरकडे बघते आणि आता अर्णवला केबिनमध्ये जाऊन विचारते आधी सर आत येऊ का? तर अर्णव कम म्हणून म्हणतो आणि मग त्याच्यानंतर विचारतो तू इथे काय करतेस, तुला काढून टाकलंय कामावरून असं म्हणतो. आणि मग ईश्वरी म्हणते जायच्या आधी मला एक गोष्ट करायची होती सर, म्हणून मी आले होते. ईश्वरी मोबाईलवर ना काहीतरी करते आणि मग तो मेसेज इथे अर्णवच्या फोनवर जातो. ईश्वरीनं काय केलंय बघा प्रेक्षकांनो, तिने डिजि डिजिटल पेमेंट केलंय आणि त्यामुळे अर्णव विचारतो हे काय आहे, तर ईश्वरी म्हणते सांगते सर. आणि मग ती काय करते बघा, त्या लॉकेटच्या इथली जी काही चिठ्ठी लिहिली असते ती उचलते आणि त्याच्यावरची ती उचलते ती खाली ठेवते, दुसरी चिठ्ठी काढते आणि त्याच्यावर एक अमाऊंट लिहिते आणि ती अमाऊंट त्या परत लॉकेटला लावून चिकटवते आणि पुढे असं सांगते की आणि आता म्हणते एकोणपन्नास हजार आठशे पन्नास रुपयाचं बिल होतं, त्यातले मी पाच हजार रुपये आता तुम्हाला दिले आहेत सर, आणि आता म्हणजे मी तुम्हाला आता चव्वेचाळीस हजार आठशे पन्नास रुपये तुम्हाला देणं लागते, देणं बाकी राहिलेली आहे. तर ती अमाऊंट आणि तिचं जे काही म्हणणं आहे ते बघून अर्णव तिच्याकडे बघतच राहतो. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये अर्णव तिला प्रेझेंटेशनचे ॲप्रिसिएशन आणि पंधरा दिवसांचे पैसे माफ करतो वगैरे असं सांगत असतो. तर ईश्वरी म्हणते तुमचे एहसान नको आहेत मला, आपलं ठे ठरल्याप्रमाणे मी तुमचे पैसे नक्की परत करणार आणि मगच इन मुंबई सोडणार वगैरे असं ती सांगते. आणि प्रेक्षकांना उद्याच्या भागामध्ये अजून एक ट्विस्ट येणार आहे, तो म्हणजे असा की ईश्वरीला आजीशी आणि अंजलीशी त्यांच्या घरात बोलताना इकडे अर्णव बघतोय आणि त्यामुळे अर्णव तिला ओरडतो आणि म्हणतो तुला असं माझ्या घरच्यांशी बोलून किंवा माझ्या आजीशी आणि ताईशी बोलून तुला तुझं परत नोकरी मिळू शकेल किंवा तुझे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतील हे असं तुला वाटत असेल तर ते चुकीचं आहे. आता ईश्वरी त्याच्याकडे बघतच राहिले, नेमकं काय होणार जाणून घेऊया. सबस्क्राईब करा.